महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तेरा ऑक्टोबरला मुंबईमध्ये मेळावा होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचा हा महत्त्वाचा मेळावा होणार आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे हे या मेळाव्यातून आपली भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या याचिकेवरची सुनावणी संपली असून मुंबई हायकोर्टानं निकाल राखून ठेवला. या प्रकरणी तेवीस ऑक्टोबरला हायकोर्ट निकाल देणार आहे. या प्रकरणामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद पूर्ण झाला. दरम्यान निर्णय लागत नाही तोपर्यंत आमदारांच्या नियुक्त्या करता येणार नाहीत असं मागच्या सुनावणीत कोर्टानं स्पष्ट केलं होतं. मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे हपापलेले आहेत. आता त्यांचं काँग्रेसीकरण झालं असल्याची खासदार श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर टीका केली. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव इथं शिवसेनेच्या जनसंवाद मेळाव्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी टीका केली. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील असे स्पष्ट संकेत भाजप नेते कृपाशंकर सिंग यांनी उल्हासनगरमध्ये दिलेत. कृपाशंकर सिंग यांच्या विधानामुळे शिंदे गटात मात्र नाराजी पाहायला मिळते. उल्हासनगरमध्ये आले असता त्यांनी हे विधान केलं. माजी खासदार प्रिया दत्त पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झाल्यात. काँग्रेसच्या जिल्हानिहाय बैठकीत प्रिया दत्त यांनी सहभाग घेतला. गेल्या काही वर्षांपासून त्या राजकारणापासून दूर होत्या, परंतु वांद्रे पश्चिम मतदारसंघातून मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्या विरोधात त्या निवडणूक लढण्याची शक्यता. शरद पवारांनी इंदापूरच्या सभेमध्ये एक मोठं विधान केलं. चौदा तारखेला फलटणला कार्यक्रम आहे, जो कार्यक्रम इथे झाला तोच कार्यक्रम तिथे होणार असल्याचं शरद पवार म्हणाले. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पक्षप्रवेशाचे संकेत शरद पवारांनी इंदापुरात दिले. अमरावतीमध्ये पुन्हा एकदा अडसूळ विरुद्ध राणा वाद सुरू झालाय. दर्यापूर विधानसभा मतदारसंघात बाहेरचा उमेदवार चालणार नाही असं म्हणत नाव न घेता माजी खासदार नवनीत राणांनी अभिजित अडसूळांना टोला लगावला. तर दर्यापूर विधानसभेची जागा ही शिवसेनेची हक्काची जागा आहे, आता गप्प राहणार नाही, लढणारच असं अडसूळ यांनी म्हटलं. समीर भुजबळांनी नाशिकमधल्या नांदगावच्या जागेवर दावा ठोकलाय, तर छगन भुजबळांनी देखील समीर भुजबळांच्या मागणीला पाठिंबा दिला. सुहास कांदेंच्या नांदगाववर समीर भुजबळांनी दावा केल्यानं महायुतीमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे.
कार्यक्रम.
जुन्नरच्या जागेवर अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंना उमेदवारी द्यावी अशी साद घातली जाते. बेनके आणि पवार कुटुंबाचा ऋणानुबंध जपला जावा अशी विनंती बेनके समर्थकांनी शरद पवारांकडे केली. तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते सत्यशील शेरकरांना शरद पवार गटातून उमेदवारी द्यावी अशी मागणी होती. भाजपा आमदार राणा जगजितसिंग पाटील यांना उद्घाटनाला रोख झाल्याचं ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलं.
जाणारे धरणं या नद्यामध्ये पाच दिवसात उद्घाटन रोख झाल्यावर उगाच उद्घाटन करत हिंडल्यानं होत नसतंय.
धाराशिवमधल्या कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेचं काम अद्याप पूर्णच झालेलं नाही.
धरणं जर बघितले तर सगळे आपल्या जमिनीत आहेत, म्हणजे धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या जमिनीत बहुतांशी प्रकल्पासाठी गेलेल्या आहेत.
असं असताना देखील राणा जगजितसिंग पाटील यांनी तुळजापूर तालुक्यातल्या सिंदफळ इथं जाऊन कामाचं उद्घाटन केल्यामुळे निंबाळकरांनी निशाणा साधला.
उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती.
शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांची इंदापूरमधून उमेदवारी जाहीर केली आहे. हर्षवर्धन पाटलांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केला. पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये पवारांनी थेट हर्षवर्धन पाटलांना निवडून देण्याचं आवाहन केलं. ते विधानसभेमध्ये गेले तर त्यांच्यावर राज्याचं काम सोपवण्याची जबाबदारी माझी राहील अशा शब्दात पवारांनी मोठ्या जबाबदारीचे सुद्धा संकेत दिले. लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार सुप्रिया सुळेंच्या विजयामध्ये अदृश्य सहभाग होता असं गौप्यस्फोट हर्षवर्धन पाटलांनी केला. इंदापूरच्या सभेमध्ये बोलताना हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत केल्याची अप्रत्यक्ष कबुलीच दिली आहे. बारामतीमध्ये शरद पवार यांनी दीड दिवसांचा गणपती बसवला होता. आता गणपती विसर्जन केलं, मात्र उंदीर मामा राहिला अशी टीका उत्तम जानकरांनी दत्ता भरणेंवर नाव न घेता केली. इंदापूरच्या सभेमध्ये जानकरांनी भरणेंना टोला लगावला. इंदापुरात हर्षवर्धन पाटलांचा राष्ट्रवादी पक्ष प्रवेश सोहळ्यादरम्यान कार्यकर्त्यांनी हातातले फलक उंचावत दत्तात्रय भरणेंना डिवचलंय. मलिदा गँग हटवा, हर्षवर्धन पाटलांना विधानसभेत पाठवा, बाप तो बाप रहेगा अशा आशयाचे बॅनर भर सभेत उंचावले. इंदापूरचा मलिदा घेऊन कामं करणारा आमदार नको असे देखील बॅनर झळकले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधल्या सर्वोच्च पद जयंत पाटील यांना मिळणार असल्याचं मोठं विधान अमोल कोल्हे यांनी केले. सांगलीतले सर्व उमेदवार निवडून आणा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं. सांगलीतल्या शिराळ्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेमध्ये अमोल कोल्हे बोलत होते. अजित पवार शिरूर हवेली मतदारसंघातून लढणार असतील तर त्यांचं स्वागत असल्याचं विधान शांताराम कटके यांनी केलं. अजित पवार शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. दरम्यान अजित पवारांच्या शिरूर विधानसभा संकेतावर आमदार अशोक पवारांनी प्रतिक्रिया दिली. लोकशाही आहे, कुणीही कुठेही उभं राहू शकतं, मात्र जनतेपुढे कुणाचं काहीही चालत नाही, जनता ठरवेल काय करायचं ते, अशी प्रतिक्रिया अशोक पवार यांनी दिली. अजित पवार बारामतीतूनच लढतील असा दावा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकरांनी केला. शिरूरचा बारामतीसारखा विकास व्हावा यासाठी अजितदादांनी शिरूरमधून लढावं असा कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याचं गारटकर म्हणाले. फलटणचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. रामराजे निंबाळकरांच्या टीकेला रणजितसिंग नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरेंनी उत्तर दिले. रामराजेंना सत्तेत राहण्याची सवय आहे असा पलटवार रणजितसिंग नाईकांनी केला, तर रामराजे निंबाळकरांवर गोरेंच्या नावानं रडण्याची वेळ आली असा चिमटा आमदार जयकुमार गोरेंनी काढला. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील नाव देण्यासाठी केंद्रीय उड्डाण मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. या बैठकीला दिबा पाटील संघर्ष समितीचे सदस्य उपस्थित होते. दिबा पाटील नावाचा ठराव कॅबिनेटमध्ये ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं. मोबाईलच्या अतिवापरामुळे आपल्या पीएच्या एका कानाला कमी ऐकू येतंय तर आपल्याला सुद्धा मोबाईलमुळे त्रास होत असल्याची कबुली स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. बीडमध्ये श्रवण यंत्राच्या वाटपाचा कार्यक्रम धनंजय मुंडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांनी हे वास्तव मांडलं. मुंबई भाजपमधल्या काही नेत्यांच्या कार्यशैलीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नाराजी असल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजपच्या काही आमदारांची कामगिरी निराशाजनक आहे, त्यामुळे संघानं मुंबईतल्या विद्यमान चार ते पाच आमदारांवर नाराजी व्यक्त केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला दिली.
नागपुरात उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते फिरता दवाखान्याचं उद्घाटन करण्यात आलं. सीएसआरच्या माध्यमातून हे फिरते दवाखाने देण्यात आले. तर मुख्य व्हॅनमध्ये शंभर चाचण्या करता येणार आहेत. या व्हॅन वेगवेगळ्या मतदारसंघात फिरणार असून सामान्य माणसाच्या घरापर्यंत सुविधा पुरवली जाईल अशी माहिती फडणवीसांनी दिली. नागपुरातल्या बुटीबोरी एमआयडीसी परिसरामध्ये अवाडा इलेक्ट्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या सोलर पॅनल, सोलर सेल आणि अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रातल्या इतर यंत्रसामग्री तयार करणाऱ्या कारखान्याचं भूमिपूजन पार पडलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे भूमिपूजन झालं. मंत्री छगन भुजबळ यांनी नवरात्रोत्सवानिमित्त येवल्याच्या कोटमगाव इथल्या जगदंबा मातेचं पूजन करत मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी भुजबळ यांनी मंदिर परिसराची पाहणी केली. राज्यातल्या जनतेला सुखी ठेवण्याबरोबरच आगामी विधानसभा निवडणुकीत विजयासाठी भुजबळ यांनी जगदंबा मातेला साकडं घातलं.
सर.
टाटा उद्योग समूहाचे प्रमुख रतन टाटा यांना ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल केलं. कमी रक्तदाबाचा त्रास आणि अस्वस्थ असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल केलं. रतन टाटा यांच्यावर उपचार सुरू आहेत. जळगावच्या पारोळ्यातल्या विचखेडा गावातल्या सरपंच मनीषा पान पाटील यांना कोर्टानं दिलासा दिला. अतिक्रमित जागेवर राहत असल्याच्या तक्रारावरून मनीषा यांना दोन वर्ष पदापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. या निर्णयाच्या विरोधात पाटील यांनी थेट सर्वोच्च न्यायालयात लढा दिल्यानंतर पाटील यांना पुन्हा पद बहाल करण्याचा निर्णय देण्यात आला. धनगर समाजातली बोगस दाखले रद्द होणार आहेत.
साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निर्णय केला आणि जात पडताळणी समितीला आदेशित केलं की या जे खोटे दाखले दिलेले आहेत त्याच्यावर.
राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला. बोगस दाखले रद्द करण्यासंदर्भात सरकारनं जात पडताळणी समितीला आदेश देखील दिले. यानंतर धनगर समाजाचे नेते आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्य सरकारचे आभार मानले. जालना विधानसभा काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीदरम्यान दोन गटामध्ये तुफान राडा झाला. आमदार गोरंट्याल यांचे समर्थक आणि अब्दुल हाफिज यांचे समर्थक आमने सामने भिडले. यामध्ये दोन्ही गटातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकमेकांना धक्काबुक्की केल्याचं पाहायला मिळालं. साताऱ्यामध्ये ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी एका फायनान्स कंपनीच्या कार्यालयाची तोडफोड केली. विमा हप्ता गोळा करण्यासाठी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून महिलांना शिवीगाळ आणि दमदाटी होत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे आक्रमक झालेल्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी या फायनान्स कंपनीच्या कार्यालयाची तोडफोड केली. मनसेने मुंबईच्या एफ दक्षिण विभागात आंदोलन केलं. शिवडी परळ लालबागमध्ये दोन महिन्यांपासून कमी दाबानं पाणी पुरवठा होतो. या विरोधात मनसे नेते बाळा नांदगावकरांच्या नेतृत्वाखाली ढोल वाजवत आंदोलन केलं गेलं. पाऊस चांगला होऊन सुद्धा पाणी का नाही असा प्रश्न त्यांनी पालिकेला विचारला. हक्काचं घर मिळावं यासाठी वांद्रेतल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासकीय वसाहतीतल्या रहिवाशांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. दरम्यान ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी उपोषण स्थळाला भेट दिली. चंद्रपुरात आदिवासी समाज बांधवांनी महाआक्रोश मोर्चा काढला. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करू नये या प्रमुख मागणीसह अन्य तेरा मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आदिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोल्हापुरात सकल दिगंबर जैन समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. शिरपूर इथल्या अंतरिक्ष दिगंबर जैन मंदिरात होत असलेल्या अतिक्रमणाबाबत हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये जैन समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सर्व लोक जे सिरपूरमध्ये स्थित असणारे अंतरिक्ष पार्श्वनाथ.
संपूर्ण राज्यामध्ये खासगी बाजार समिती आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या अनिर्बंध कारभाराविरोधात राज्य शासनाच्या बाजार समिती एक दिवसीय बंद पुकारला. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्यापासून मिळणारे कोट्यवधी रुपयांचं चलन ठप्प झालं. त्यामुळे शेतकऱ्यांचं जवळपास पाच कोटी रुपयांचं नुकसान झालं. अकोल्यामध्ये शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने डीएफसी एग्रो कंपनीच्या अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. खरीप रब्बी दोन हजार तेवीस चोवीसच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे नुकसान केल्याच्या तक्रारी केल्या होत्या. मात्र कंपनीनं त्यांना अद्याप सुद्धा विम्याचे पैसे दिले नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. रत्नागिरीमध्ये वृक्षतोडीसाठी लावल्या जाणाऱ्या पन्नास हजार रुपये दंडाच्या विरोधात शेतकरी लाकूड व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शासनाच्या निर्णयाविरोधात जिल्ह्यातले शेतकरी आक्रमक झाले. एक झाड तोडल्यास शेतकऱ्यांना पन्नास हजारांचा दंड बसणार आहे. तसंच इको सेन्सिटिव्ह क्षेत्रात गावांच्या समावेशाला सुद्धा शेतकऱ्यांनी विरोध केला. वाशिममध्ये सोयाबीनच्या गंजीला अज्ञातानं आग लावली. मंगरुळपीर तालुक्यातल्या हिरंगी शेतशिवारात ही घटना घडली. आगीमुळे शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान झालं.
करण्यासारखं काही सर्व गंजीच खाक झाली नाही.
ऑलिम्पिक पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळे याची राज्य सरकारनं चेष्टा केल्याची खंत स्वप्नीलच्या वडिलांनी व्यक्त केली. स्वप्नीलनं ऑलिम्पिक पदक पटकावल्यानंतर दोन महिन्यांनी बक्षीस जाहीर केले. मात्र जाहीर केलेलं बक्षीस अतिशय तोकडं आहे अशी खंत स्वप्नीलच्या वडिलांनी व्यक्त केली.
मुलगा, खेड्यातला मुलगा.
Zee चोवीस तास.